राज्यातील सर्वच 246 Nagarparishad आणि 42 Nagarpanchayat निवडणुकांचा निकाल 21 डिसेंबर रोजी एकत्रितपणे जाहीर करण्याचा आदेश कोर्टानं दिलाय. निवडणुकीतील मतदान पूर्ण झाल्यानंतर निकाल जाहीर होईपर्यंत EVM machine सुरक्षित Strong room ठेवण्यात आलेत आणि या संदर्भातला आढावा घेतलेला आहे नागपूरमधून आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि जवळपास 42 नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदान जे आहे ते पार पडलं आहे. पण आता या संपूर्ण ज्या ठिकाणी निवडणूक झाली त्या ठिकाणी मतमोजणी ही 21 तारखेला होणार असल्यामुळे 21 तारखेपर्यंत EVM जे आहे त्या सुरक्षित ठेवण्याचं आव्हान हे प्रशासनापुढं आहे. त्यामुळे आता हे जे EVM ज्या सगळ्या आहेत त्या सुरक्षित ठेवण्यात आलेल्या आहे. मी आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे हे नागपूरचं बेसा परिसर आहे आणि बेसा परिसरातच निवडणुका काल झाल्या होत्या. ही जी या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे ही तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्था आहे. सर्वात आधी नागपूर पोलीस जे आहे त्यांची सुरक्षा व्यवस्था आहे. त्यांचे या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक एक आहेत आणि त्यासोबतच कॉन्स्टेबल आहे. त्यासोबतच SRPF म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे आणि त्यानंतर नागपूर पोलीस मुख्यालयाचे जवान आहेत. एका शिफ्टमध्ये 12 जवान आहे, म्हणजे 4 4 4 आणि त्रिस्तरीय या ठिकाणी सगळी व्यवस्था आहे. त्यामुळे 3 शिफ्टमध्ये ही सगळी सुरक्षा व्यवस्था 21 तारखेपर्यंत राहणार आहे. 21 तारखेपर्यंतच जे हे EVM जे आहे सुरक्षित ठेवण्याचं आव्हान आहे. त्यामुळे या परिसरामध्ये मतदान यंत्र सुरक्षा कक्ष Strong room तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीत गोंधळ होऊ नये, काही आरोप होऊ नये म्हणून ही सुरक्षा व्यवस्था CCTV सह ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये पोलीस जे आहे ते सुद्धा तैनात करण्यात आलेले आहे. या ठिकाणी पोलीस आहे, त्यांना विचारूया, सर काय स्थिती आहे या ठिकाणी?
सध्या सर्व शांतता आहे आणि स्ट्रॉंग रूमच्या आजूबाजूने पूर्ण गार्ड लावलेली आहे. बाकी त्रिस्तरीय सुरक्षा आहे.
त्रिस्तरीय सुरक्षा आहे इथे.
पोलीस स्टेशन, SRP आणि मुख्यालय वगैरे गार्ड लागलेली आहे.
आपण पाहू शकतो नागपूर शहराच्या आसपास ज्या ज्या ठिकाणी निवडणुका पार पडल्या त्या ठिकाणी Strong room तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे 21 तारखेला मतमोजणी आहे. आरोप प्रत्यारोप कुठल्याही पद्धतीनं होऊ नये आणि जर कोणी आक्षेप घेतला तर त्या संदर्भामध्ये CCTV सुद्धा या संपूर्ण 21 तारखेपर्यंतचे ते ठेवले जाणार आहे. आणि कोर्टातही अनेक प्रकरणं जात असतात, त्यामुळे EVM सकट सगळे जे पुरावे असतात ते सगळे सांभाळून ठेवावे लागतात. त्यामुळे Strong room फक्त 21 तारखेपर्यंतच फक्त जबाबदारी असं नाही, त्यामुळे ही Strong room 21 तारखेनंतर EVM जे आहे त्या इथून दुसरीकडे जातील, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा सुरक्षित ठेवल्या जातील. त्यामुळे ही जी Strong room दिसते या ठिकाणी 21 तारखेपर्यंत या EVM जे आहे त्या सुरक्षित ठेवण्यात आलेल्या आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.